नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे हनुमान पुत्र मकरध्वज यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वांनाच हे माहीत असेल की भगवान श्रीरामाचे परमभक्त आणि महादेवांचे अकरावे रुद्र अवतार श्री हनुमान बालब्रह्मचारी होते. परंतु फार कमी लोकांना हे माहीत असावे की शास्त्रामध्ये हनुमानाच्या एका मुलाचेही वर्णन आढळून येते. हनुमानाच्या मुलाचे नाव मकरध्वज होते. एका माशापासून मकरध्वजांचा जन्म झाला होता. संपूर्ण जगात केवळ दोन मंदिर असे आहे जेथे हनुमान आणि मकरध्वज यांचीच पूजा केली जाते. असा झाला होता मकरध्वजाचा जन्म. धर्मशास्त्रानुसार हनुमान सीतेच्या शोधात लंकेला पोचल्यानंतर मेघनादाने त्यांना पकडून रावणाच्या दरबारात प्रस्तुत केले. तेव्हा रावणाने हनुमानाच्या शेपटीला जाळून टाकण्याचे आदेश दिले आणि हनुमानाने त्याच जळत्या शेपटीने संपूर्ण लंका जाळून टाकली. जळलेल्या शेपटीमुळे हनुमानाला तीव्र वेदना होत होत्या. वेदना शांत करण्यासाठी हनुमान समुद्राच्या पाण्याशी शेपटीचा अग्नी शांत करण्यासाठी पोचले. त्यावेळी त्यांच्या घामाचा एक थेंब समुद्राच्या पाण्यात पडला, जो एका मत्स्यकन्येने गिळून घेतला. त्याच घामाच्या थेंबाने मत्स्यकन्या गर्भवती राहिली. तिच्यापासून एक पुत्र उत्पन्न झाला. त्या मुलाचे नाव मकरध्वज ठेवण्यात आले. मकरध्वजसुद्धा हनुमानाप्रमाणे पराक्रमी, तेजस्वी होता. अहिरावण याने मकरध्वजला पाताळलोकचा द्वारपाल म्हणून नियुक्त केले होते. जेव्हा अहिरावणने श्रीराम आणि लक्ष्मण यांना देवासमोर बळी देण्यासाठी पाताळात आणले, तेव्हा श्रीराम आणि लक्ष्मणाला मुक्त करण्यासाठी हनुमान पाताळलोकात पोचले. त्या ठिकाणी त्यांची भेट मकरध्वजाशी झाली. मकरध्वजने आपल्या उत्पत्तीची कथा हनुमानाला सांगितली. त्यानंतर हनुमानाने अहिरावण याचा वध करून श्रीराम आणि लक्ष्मण यांची मुक्तता केली. त्यानंतर श्रीरामाने मकरध्वजला पाताळ लोकचा अधिपती नियुक्त केले आणि त्याला धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.